सोलापूरसह महाराष्ट्रातील महिला विडी कामगारांच्या उदरनिर्वाहाचा मुद्दा संसदेत ठळकपणे ऐरणीवर आला. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महिलांचा रोजगार, आरोग्य आणि भविष्याच्या सुरक्षेचा निर्णायक प्रश्न केंद्र सरकारसमोर जोरदारपणे मांडला. सोलापूर जिल्ह्यासह परिसरात जवळपास एक लाख महिला विडी उद्योगाशी जोडलेल्या आहेत. पर्यायी रोजगाराच्या कमतरतेमुळं आरोग्याला हानिकारक ठरणाऱ्या या उद्योगावर त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून असल्याचं वास्तव खासदार प्रणिती शिंदे यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. विडी उद्योगावर निर्बंध किंवा बंदी घालण्याचा केंद्र सरकार विचार करत असल्यास त्याचा सर्वाधिक फटका या महिलांच्या उदरनिर्वाहावर बसणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं महिलांना बेरोजगार होण्यापासून वाचवण्यासाठी पुनर्वसन योजना, ठोस कल्याणकारी उपाय आणि पर्यायी रोजगार निर्मितीची तयारी सरकारकडं आहे का, याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी थेट प्रश्न विचारला. धोरण बदलाचा विचार करत असाल तर आधी महिलांचं भविष्य सुरक्षित करण्याची हमी द्या, अशा ठाम शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारचं लक्ष वेधलं. विडी कामगार महिलांचं आर्थिक आणि सामाजिक संरक्षण सुनिश्चित करणारं सर्वंकष धोरण तातडीनं जाहीर करण्याची मागणीही खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत केली.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. जैसे आसाम में प्लांटेशन वर्कर्स बहुत बड़े पैमाने पे है, वैसे शोलापुर, महाराष्ट्र के शोलापुर में, नासिक में बीड़ी वर्कर्स जो है, महिला कामगार, वो बहुत बड़े पैमाने पे है. करीब एक लाख के आसपास बीड़ी कामगार है और ये सब महिलाएं ही होती है इसमें. जैसे आपने जिक्र किया कि हैजर्डस इंडस्ट्री, बीड़ी और टोबैको सबसे हैजर्डस इंडस्ट्री है, लेकिन आज उनको out of no option, because there is no option, इस इंडस्ट्री पे उनको डिपेंड होना पड़ता है. तो मेरा आपसे एक स्पेसिफिक सवाल ये है कि अगर कल सरकार बीड़ी इंडस्ट्री बंद करती है तो क्या आपके पास इन एक लाख महिलाओं के लिए एक ऑल्टरनेटिव, डिसेंट्रलाइज्ड और हेल्दी सोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट आपके पास बीड़ी कामगार महिलाओं के लिए है क्या?